मैदान संपन्न झालं. श्री कात्रेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेलं कातर खडकारांचं एक आदत आणि एक बैल असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं होतं आणि या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून जवळजवळ 481 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि त्यातून या ठिकाणी फायनलसाठी एकूण 8 गाड्या, 7 बक्षीस होती. कमिटीने एक आठवं वाढवलं आणि नववं उत्तेजनाचं बक्षीस म्हणून या ठिकाणी कमिटीने दिलं. त्यांची या ठिकाणी नावे घोषित केली जात आहेत. आजच्या या मैदानामध्ये उत्तेजनाचा बक्षाचे मानकरी. उत्तेजनाचा बक्षीस म्हणजे सेमीफायनल 5 मध्ये थोडासा तर्क आणि वितर्क झाला. निकाली पंचांचं मत होतं झेंडा पडला त्यावेळेला सुट्टी मेकरचा पाय पुढे होता आणि त्यासाठी या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर या ठिकाणी पैलवानाने निकाल दिला. तो या ठिकाणी मोठ्या मनाने राहुल बापू जाधव पुसेगावकरांनी मान्य केला. परंतु कमिटीला कुठेतरी वाटलं की या ठिकाणी सुट्टी मेकरनं मागं पाय घेऊन या ठिकाणी मग गाडी सोडली, त्यामुळे या ठिकाणी त्या गाडीला उत्तेजनाचं बक्षीस दिलं जातंय. आजच्या या मैदानातील उत्तेजनाचं बक्षाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 9 वर उत्तेजनाचं बक्षाचे मानकरी प्रतीक हिवरे उमरज या गाडीला उत्तेजनाचा बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मान होतोय.
सुंदर अशी गाडी पळाली. राहुल बापू जाधव पुसेगाव, सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव, रियान बंटीसेठ म्हात्रे आणि सुशील दादा हगवणे भुकुम यांचा पक्षापाल आणि त्याच्यासोबत जलवा फॅन्स क्लब शिरंबे सासुर्वे, पैलवान अक्षय कुमकर, पैलवान आकाश गवळी, सुशांत भोसले आप्पा आणि गौरव सेठ यादव यांचं काळीज आदत किंग इंद्रा पळाला. इंद्रा आणि पक्षा आजच्या या कात्रेश्वर केसरी मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
कात्रेश्वर यात्रेनिमित्त कातरखटावकरांनी आयोजित केलेला मैदानातील 8 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी संदीप देवकर वनपुरी कैलासवासी मदन प्लस श्रद्धा रेठरे या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संदीप देवकर बनपुरी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. घरचा साथ पाला कैलासवासी मदन पैलवान सरदार रेठरे, पैलवान आनंदराव मैते रेटरेकरांचा राजा आणि बिबट्या ते आजच्या या कात्रेश्वर केसरी मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील 7वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न स्वराज मधने बनगरखुरी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री सिद्धनाथ प्रसन्न स्वरा विजय मधने फलटण यांच्या नावावरती नशीब आजमावलं. त्यामध्ये जाधववाडीकरांचा भोला आणि मांडवेकरांचा सरकार ते आजच्या या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6व्या क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी यशराज अमोल दुबळे कातरखटाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. यशराज अमोल दुबळे कातरखटाव आणि आप्पा ड्रायव्हर लोणी यांचा शिवा पळाला आणि त्याच्यासोबत पूजा जाधव, आदित्य कुंभार काशीड आणि गणेश फौजी अपसिंगकरांचा सावकार पळाला. सावकार आणि शिवा आजच्या या कात्रेश्वर केसरी मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकर ठरला.
पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न, अक्षय चव्हाण, अभिजित चव्हाण कासारवाडी, यस डिझेल सर्व्हिस दहिवडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्य शंकर विरकर, मनस्वी सुरेश पिसाळ आणि विकास झिमल यांचा गरुडा पाला आणि त्याच्यासोबत अक्षय चव्हाण, अभिजित चव्हाण कासारवाडी आणि यश डिझेल सर्व्हिस दहिवडी यांचा मेजर सेट पाहिला. गरुडा आणि मेजर सेट आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला. 4 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी आई रेणुका माता प्रसन्न, श्रीशैल अमोल चव्हाण लोणी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई रेणुका माता प्रसन्न, श्रीशैल अमोल चव्हाण आणि रतन फॅन्स क्लब लोणी यांचं लाडाचं पाखरू म्हणून ज्याला संबोधन आहे असा रतन पाहिला आणि त्याच्यासोबत शिवतेज ग्रुप लोणीकरांचा राजा पाहिला. लोणीकरांचा गावचा साज आजच्या या मैदानातील कात्रेश्वर मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला.
3 नंबरचा मान पटकावला. श्री कात्रेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कातरखाडकरांच्या मैदानातील 3 नंबरचा मानकर ठरला. श्री संत बाळा प्रसन्न, कैशाबाई लोखंडे, राजीव लोखंडे ढवळ या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अशोक पिंगळे शिरसनेकरांचा आदत किंग सूर्या पळाला आणि त्याच्यासोबत नानासो जेडगे दुधेभावी यांचा बादल पळाला. बादल आणि सूर्या आजच्या या कात्रेश्वर केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी स्वराजय मधने बनगरखोरी फलटण या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी स्वरा विजय मदने बनगरखोरी फलटण. जाईल त्या मैदानात या मुलीचं नाव फायनल आवर्जून असतं. सुंदर अशी गाडी पळाली. भाऊ भुजबळ शिरसाटवाडी यांचा आदत किंग महिब्या पळाला आणि त्याच्याबरोबर आरोही पंकज घाडगे, विजय घाडगे फौजी शिरसवडी यांचा रायफल पळाला. महिब्या आणि रायफल श्री कात्रेश्वर रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं परंपरेचं श्री कात्रेश्वर मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहे.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. श्री कात्रेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेलं कातरखडकरांचं एक आदत आणि एक बैल अशा मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरवली या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. लालासाहेब पाटील शिरवडे, आकाश सेवाळे आणि नयन निकम यांचा या ठिकाणी लारा पळाला आणि त्याच्यासोबत दिनकर शेठ देशमुख सिद्धेश्वर कुरोली यांचा वादळ पळाला. वादळ आणि लारा श्री कात्रेश्वर देवाच्या रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं श्री कात्रेश्वर केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले अक्षय उर्फ जॅग्वार ड्रायव्हरने.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं.